नमस्कार मित्रांनो, कसे आहात?
तुम्ही कसं आहे ताई? ताई बोलू ना ताई, तुम्ही बोला. आम्ही कधी व्हिडिओ
I hope मजेत असाल. करत आहे व्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे.
रोज व्हिडिओ चार पाच वर्ष झाला पण आपण कधी बनवत नाही.
बघा आमच्या ग्रुपमध्ये, मैत्रिणीच्या हॉलमध्ये आम्ही बाहेर फिरायला आलेलो आहोत. आता आम्ही बाहेर चाललो. काल एकदा जाऊन आलो रात्री, आताही आम्ही चाललो. ह्या मैत्रीण कुठल्या आहेत? मुंबईच्या आहेत ताई. ह्या खारच्या,
खारचा. खार खार हे ताई
वसई विरार, वसई विरार. सो मित्रांनो, आता आम्ही आंघोळ वगैरे केली आणि आम्ही आवरलेलो आहेत आणि आता चाललोच फिरायला. मागची बाई काहीतरी गडबड करते, ती सदाच गोरी दिसते फोटोमध्ये ना, आम्ही सगळ्या काळ्या दिसतो. सगळ्यांना सगळ्यांच्या तब्येत खराब, थोडं सर्दी खोकलं झालेलं आहे. कारण का आम्ही आता हा विषयावर हसत येतो. आम्ही तीन दिवस ट्रेनमध्ये होतो. आम्ही असं जरा खजवलं की आमची नखं भरायची, काळी व्हायची. मी म्हणायचे आता आता नाही होत असं, आता व्यवस्थित झालो. आंघोळ केली अर्धा एक तास एक एक जणाला आंघोळीला चोळून चोळून रगडून एक साबण संपला पूर्ण, एवढी अशी आंघोळ केली आम्ही. पण आता व्यवस्थित आहोत. फार कठीण आहे हो प्रवासामध्ये. स्किप न करता व्हिडिओ पाहता त्यामुळे तुमचे मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहते, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका तुम्ही कुठून माझे व्हिडिओ पाहताय.
झालं की ना उरकलं तुमचे काम?
तर आम्ही बाहेर गेलो ना मित्रांनो, पुन्हा एक व्हिडिओ तुम्हाला तिकडचा दाखवेल.
अहो, माझा एक हात असतो ना तुम्हाला उपडायला. काय करणार?
बाहेर गेलो की आम्ही तिकडचं थोडंसं तुम्हाला दाखवू.
हे रबड बांधून द्या मला, रबड येत नाही बांधायला ताई.
आम्ही आलेलो आहोत नेपाळ.
मीरा ताई, तुला रबड जास्ती पायामध्ये हे करू शकत नाही आपण असं करतो.
अ? इकडे रूमला हजार रुपये भाडं आहे. आणि हे बघा बाहेरचा नजारा.
नाही येत
वरतनं फार भारी दिसतं वरती गेल्यावर, पण आम्ही अजून गेलो नाही आहेत वरती. चला मित्रांनो, नेक्स्ट व्हिडिओ बाहेर जाताना, तोपर्यंत धन्यवाद. नेक्स्ट व्हिडिओ बाहेर गेल्यावर दाखवणार आहे, तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःच्या आणि इतरांचे. बाय मित्रांनो. रेंजच नाही आहे, तीन चार दिवस झाले.
आपल्याला काय बोलायचं हे नाही माहिती.
माझं कार्ड काम करत नाही. सगळ्यांची रेंज आहे पण मलाच रेंज नाही आहे एअरटेलला.
हा.